नमस्कार, सर्वांच्या घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे. आज आपण गौरी आगमनाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. भाद्रपद शुद्ध पक्षामध्ये गौरी गणपतीचं आगमन होतं. गौरीचं हे व्रत नक्षत्राधिष्ठित व्रत आहे. गौरी आगमन हे अनुराधा नक्षत्रावर होतं. गौरी पूजन हे ज्येष्ठा नक्षत्रावरती होत असतं आणि दोरे घेणे म्हणजेच गौरी विसर्जन हे मूळ नक्षत्रावरती होत असतं. तर यावर्षी रविवारी 31 तारखेला सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी 5:27पर्यंत अनुराधा नक्षत्र आहे. तर संध्याकाळी 5:30च्या आतपर्यंत सर्वांनी गौरीचं आवाहन आगमन आपल्या घरी करायचं आहे. पण सांगायचा विशेष मुद्दा असा आहे की त्याच दिवशी भद्रा आहे, मृत्यूयोगसुद्धा आहे आणि वैधृतीसुद्धा आहे. सकाळी 12 वाजेपर्यंत भद्रा आहे, मृत्यूयोग संध्याकाळी 5:27पर्यंत आहे. म्हणजे अनुराधा नक्षत्राबरोबरच तो योग संपतो आहे. तर मग त्या दिवशी आपण 5:30पर्यंत गौरी आवाहन करायचं नाही का? तर तसं काहीही नाही आहे. अनुराधा नक्षत्रावरतीच 5:30च्या आतच गौरीचं आवाहन सर्वांनी करायचं आहे. वैधृतीचा बरंच झालं तर राहू काळ, मृत्यूयोग, भद्रा याचा काहीही संबंध नाही. धार्मिक कृत्याला काहीही अडचण नसते. तर त्या दिवशी 5:30पर्यंत गौरी आवाहन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापासून संध्याकाळी 7:55पर्यंत ज्येष्ठा नक्षत्र आहे. त्या दिवशी सर्वांनी गौरी पूजन करायचं आहे. आणि तिसऱ्या दिवशीच म्हणजे मंगळवारी मूळ नक्षत्र सूर्योदयापासून संध्याकाळी 9:51पर्यंत आहे. तर सर्वांनी मनात कसलीही शंका न आणता आनंदाने गौरी आवाहन पूजन करायचं आहे. सर्वांना गौरीचा कृपाआशीर्वाद लाभो ही सदिच्छा, शुभेच्छा. तर आपण या सर्व वेळा दाते पंचांगानुसार पाहत आहोत. धन्यवाद.